नमस्कार, DAKE TAI YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कशा आहात मैत्रिणींनो? मग मस्त आहात ना सगळेजण? दसरा आलेला आहे, दसरा. आणि नवरात्रीमध्ये दसऱ्यामध्ये काय करायचं आहे माहीत आहे? वेगळ्या वेगळ्या साड्या घालून आरतीला जायचं आहे. वेगळे वेगळे कलर, कलर कसे वेगळे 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 कलर घालून आपल्याला काय करायचं माहीत आहे की देवीच्या दर्शनाला जायचं आहे. देवीचे जे जे कलर असतात ते प्रत्येक कलर आपण काय करतो माहीत आहे, आपण पण घालतो. आणि प्रत्येक कलरमध्ये आपण कसे सजून नटून थटून हिरव्या बांगड्या घालून आपल्याला आरतीला जायचं आहे बरं का. मग देवीचे नऊ दिवसाचे नऊ कलर आपल्याला पण नऊ कलर तयार ठेवायचे आहेत. आपल्याकडे असतात, आपल्याकडं नऊ कलरच्या साड्या असतात, त्या नऊ कलरच्या साड्या आपल्याला तयार ठेवायच्या आहेत. कारण नवरात्रीचा सण हा महिलांचा उत्सवाचा सण आहे आणि ह्या उत्सवाच्या सणामध्ये काय करायचं आहे आपण माहीत आहे, एन्जॉय करायचं आहे, एन्जॉय. तर मैत्रिणींनो तयार राहा. नऊ रंगाच्या साड्या व्यवस्थित देवीचे जे नऊ रंग असतात त्या साड्या काढून ठेवा. साडी, ब्लाऊज, पेटीकोट एकीकडे ठेवा आणि एकीकडे ठेवून काय करायचं माहीत आहे का, आपल्याला तयारीत राहायचं बरं का. तयारीत घाई गडबड व्हायला नको. आरतीला जायच्या वेळेस आपल्याला काय होणार आहे माहीत आहे, घाई गडबड होणार आहे. कारण आपल्याकडे वेळेवर साडी नसल आणि मॅचिंग ब्लाऊज नसल, पर्कल नसल तर आपली घाई गडबड होणार आहे. म्हणून काय करा माहीत आहे का, आता वेळ आहे, दसरा काढायची टाईम तर आहेच आपली, पण नऊ रंगाचे कलर बघून नऊ रंगाच्या नऊ साड्या आपण वेगळे वेगळ्या करून ठेवा गं बाईनो, कारण घाई गडबड नकोच. आणि नऊ आपण ज्यावेळेस आपण टिपरे खेळतो, दांडिया खेळतो तिथे देवीपाशी जाऊन, त्यावेळेस सारखे सारखे देवीचे कलरच्या जर सगळ्या महिला आल्या तर कसं चांगलं दिसणार आहे माहीत आहे, खूपच भारदार दिसणार आहे. आणि ते आपल्याला करायचेच आहे. दुर्गा दे दुर्गा मंडळामध्ये आपण महिलांनी सहभाग घ्यायचा आहे, सगळ्या महिलांनी जायचं आहे आणि सगळ्या महिलांनी जाऊन वेगवेगळे दिवसाप्र दिवसाचे वेगवेगळे साडीचे कलर चेंज करून बदलून मस्त लगे आपण वेगळे वेगळे प्रोग्राम ठेवायचे आहेत बरं का. मग काय करणार आहोत माहीत आहे, आत्तापासून तयारीला लागा, धावपळ होणार नाही. आणि आत्तापासून जर तयारीला लागसाल तरच ते होणार आहे, आणि आत्तापासून जर तयारीला नाही लागल्या तर होणार नाही अजिबात. म्हणून काय करा माहीत आहे का, तुम्ही आत्तापासून तयारीला लागा, वेळ आहे तुमच्याकडे, नियोजन करा. आणि प्रत्येक दुर्गा मंडळामध्ये छोट्या छोट्या मुलींचे खेळ घ्या, त्या छोट्या छोट्या मुलींना प्रोत्साहन द्या, वेगवेगळी स्पर्धा घ्या, वेगवेगळ्या स्पर्धा घेऊन बक्षीस ठेवा.
दुर्गा मंडळाकडून आणि बक्षिसं ठेवून त्यांच्यामधले जे सप्तगुण आहेत ते बाहेर निघतील. मग काय करणार आहोत तुम्ही? वेगवेगळे रांगोळी स्पर्धा, खो खो, काही असे मुलींचे खेळ तुम्ही झुम्मा, फुगडी असे खेळ घ्या. का आपण जर खेळ ठेवले तिथं खेळाला जर वेळ दिलात तुम्ही तर त्याच्यामुळं काय होईल, छोट्या छोट्या मुली येतील, मुलं येतील आणि ते आपल्या आईला पण घेऊन येतील हट्ट करून. आणि आपण तर कलागुणाचा म्हणजे लहान मोठा असा कार्यक्रम ठेवतोच ना मुलांचा, डान्स बिन्स असं लेकराचे, मग ते पण ठेवायचे आहेत आपल्याला. म्हणजे दुर्गा मंडळामध्ये महिलांनी जास्तीत जास्त सहभाग तर घ्यायचा आहे, पण सहभाग घेऊन अशा स्पर्धा ठेवायच्या आहेत जेणेकरून आपले छोटे छोटे मुलं त्याच्यामध्ये भाग घेतले पाहिजे. आणि भाग घेतल्यानंतर ते काय करणार आहेत, घरी आईला थांबू देणार नाहीत, कुठल्याच आईला घरी थांबू देणार. चल माझं माझी स्पर्धा आहे, माझा माझी स्पर्धा तू बघायला येणार नाहीस का म्हणणार. आणि त्याची आई पण, त्या मुलाची मुलीची आई पण त्या दुर्गा मंडळामध्ये सहभाग घेईल. त्यामुळे काय करायचं माहीत आहे, आणि दुर्गा देवी उठण्याच्या दिवशी ज्या गल्लीमध्ये दुर्गादेवी बसलेली आहे त्या गल्लीतल्या सगळ्या महिलांनी काय करायचं माहीत, दुर्गादेवी उठायच्या दिवशी एक युनिफॉर्म करायचा, एक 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 ड्रेस कोड करा आणि सगळ्यांनी ते तो ड्रेस घाला. साड्या एकसारख्या साड्या घाला मिरवणुकीमध्ये. म्हणजे ते काय होणार आहे माहीत आहे, मिरवणुकीच्या दिवशी जर तुम्ही सारख्या साड्या घातलात तर एकदम भारी दिसणार आहे, एकदम भारी. आणि त्याचं नियोजन तुम्हाला आत्तापासून लावावं लागणार आहे, कारण तुम्ही गल्लीमध्ये शंभर महिला असताल, पन्नास महिला असताल, तर तुम्ही सारख्या साड्या मागवा. सारख्या साड्या मागवून सार सगळ्यांचे ब्लाऊज ब्लाऊज शिवून तुम्ही ज्या दिवशी दुर्गादेवीची म्हणजे उठते दुर्गादेवी, ज्या दिवशी मिरवणूक निघते त्या दिवशी एक सारख्या रंगाच्या साड्या सगळ्याच महिला, जितक्या महिला रॅलीमध्ये सहभागी होताल मिरवणुकीमध्ये तेवढ्या महिलांच्या एकसारख्या साड्या. मग त्या एकसारख्या एकसारख्या साड्यामध्ये काय करायचं माहीत आहे, धांगडधिंगा करायचा का हो? नाही, तर भजनी मंडळ, टिपरे, लेझिम असा महिलांनी सहभाग घ्यायचा आहे. आणि एकसारख्या ड्रेस साडीमध्ये जर तुम्ही असाल तर ती तुमची मिरवणूक पण खूप सुंदर उठावदार दिसणार आहे. म्हणून काय करायचं माहीत आहे तुम्हाला, एकसारख्या साड्या घ्यायच्या आहेत. एकसारख्या साड्या घेऊन तुम्हाला त्या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. मग हे सगळं नियोजन करण्यासाठी तुम्हाला थोडासा वेळ लागणार आहे. त्यामुळं काय करा, मी त्यामुळंच हे व्हिडिओ बनवलेला आहे की तुमच्याकडे वेळ आहे तर वेळ काय करा तुम्ही थोडासा त्या ह्या वेळेचा फायदा घ्या आणि तुम्ही आत्तापासून करत राहा. आत्तापासून जर तुम्ही केर करत राहिलात तरच तुमचं होणार आहे. आणि म्हणून तुम्ही नियोजन करायचं आहे आणि रॅलीमध्ये सगळ्या महिला भगिनीने सहभाग घ्यायचा आहे. दुर्गादेवी मंडळाकडे सहभाग घ्यायचा आहे. प्रत्येकीनं आरती घ्यायची आहे, सकाळची एकीनं, संध्याकाळची एकीनं आरती घ्यायची आहे. आपण जर महिला गेलात तर ते दुर्गादेवीपाशी त्या मुलं जे दुर्गादेवी बसवतात त्यांना पण सपोर्ट करायचा आहे आपल्याला, कारण मातादी येत आहे. आपली, तुमची, आमची सगळ्याची मातादी आहे आणि सगळ्यांच्या या दुर्गा मातेच्या उत्सवात आपण सगळ्यांनी सहभागी होऊया, आनंद घेऊया आणि दुर्गा मातेचा सगळ्यांना आशीर्वाद, सुख, शांती, समाधान मिळवूया. माझ्या DAKE TAI या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरायचं नाही आहे. आपल्या प्रतिक्रिया कळवायच्या आहेत महिला भगिनींनो, आणि आपण सगळ्यांनी दुर्गा देवीमध्ये सामील व्हायचं आहे. स्पेशल दुर्गा देवीचाच हा व्हिडिओ आहे, त्यामुळं काय करायचं आहे माहीत आहे, सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे. सगळ्यांनी वेळ आहे बरं का, वेळ आता वेळेचं नियोजन करा, कारण वेळ खूप कमी आहे आपल्याकडं आणि आपल्याला घराची साफसफाई करायला लागल्यावर नंतर आपल्याला ह्या गोष्टी करण्यासाठी टाईम भेटणार नाही. घरात वर्षाला एकदा आपण दसऱ्याच्या दिवशी दसऱ्याच्या निमित्तानं घर साफसफाई करतो, मग त्याच्यात आपला महिलांचा खूप वेळ जाणार आहे. त्यामुळं काय करा, आतापासून तयारी जर लागला तरच तुमचं दुर्गा देवीपर्यंत आवरणार आहे. चला तर मग भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये.